मंडळी, गुन्हेगार कितीही चालाक असला तरी कायद्याचे हात खूप लांब असतात आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचतात असं म्हणतात ते अगदी खरं आहे. कारण पोलीस सुतावरून स्वर्ग गाठतात असं आपण अनेकदा ऐकत असतो. मात्र कधी कधी एखादा गुन्हेगार सुतभर पुरावाही मागे न ठेवता फरार होतो आणि कायद्याचे लांब हातही त्याला पकडण्यात अपयशी ठरतात. मात्र असं असलं तरी कायदा आणि पोलीस जिद्द न सोडता अंधाऱ्या खोलीत सुई शोधावी तशी अशा आरोपींचा शोध घेतात आणि त्याला हुडकून काढतात. अशीच एक घटना नुकतीच उघडकीस आली आहे. मुंबईतील कुलाबा पोलिसांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली गंभीर गुन्हा करून फरार झालेल्या एका आरोपीला तब्बल अठ्ठेचाळीस वर्षांनंतर शोधून काढलाय. हा आरोपी गुन्हा घडला तेव्हा अवघ्या तेवीस वर्षांचा होता, तर आता अटक झाली तेव्हा त्याचं वय एकाहत्तर वर्ष आहे. वाढत्या वयासोबत त्याला आपण केलेल्या गुन्ह्यांचंही विस्मरण झालं होतं. मात्र पोलिसांनी सबळ पुराव्यानिशी त्याची कुंडलीच त्याच्यासमोर मांडल्यानं त्याला गुन्हा कबूल करण्याशिवाय गत्यंतर उरलं नाही. अखेरीस पोलिसांनी बेड्या ठोकून त्याची रवानगी थेट तुरुंगात केली आहे. हे नेमकं प्रकरण काय, या आरोपीने काय गुन्हा केला होता आणि तो कायदा आणि पोलिसांच्या हातावर तुरी देऊन एवढी वर्ष कुठं गायब झाला होता, याची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. शौर्य, तत्परता आणि कार्यक्षमता यांचा निकष लावायचा झाल्यास मुंबई पोलिसांचं स्थान खूप वरचं आहे. मुंबई पोलिसांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी भुरट्या चोरांपासून ते भल्या भल्या इंटरनॅशनल डॉन आणि स्मगलर मंडळींची बोबडी वळते. मुंबई पोलीस एखाद्या आरोपीच्या मागावर लागले की सहसा त्याला सोडत नाहीत. आता आपण तुम्हाला सांगणार आहे ती देखील घटना अशीच आहे. या प्रकरणातील आरोपीनं सुमारे अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी एका महिलेवर जीवघेणा हल्ला केला होता. त्याला या गुन्ह्याप्रकरणी अटकही झाली होती. मात्र कोर्टातून जामिनावर सुटल्यावर तो फरार झाला होता. तसेच पोलिसांना हुलकावणी देत दूर कोकणात जाऊन एका गावात लपून बसलेला होता. वर्षांमागून वर्ष लोटली तरी या आरोपीचा काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. अखेरीस आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेत मुंबईतल्या कुलाबा पोलीस ठाण्यातील पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला गजाआड केला आहे. या प्रकरणात अटक झालेल्या आरोपीचं नाव आहे चंद्रशेखर मधुसूदन कालेकर. तर वर उल्लेख केलेला तो गुन्हा घडला होता एकोणीसशे सत्याहत्तर साली. त्यावेळी आरोपी चंद्रशेखर कालेकर याचं वय होतं अवघं तेवीस वर्ष. मधुसूदन कालेकर यानं मुंबईतील लालबाग परिसरात हल्ला केला होता. आरोपी कालेकर पसार झालेला होता. या हल्ल्यात ती तरुणी गंभीर जखमी झालेली होती. तसेच गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन कुलाबा पोलीस ठाण्यामध्ये मधुसूदन कालेकर याच्या विरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला होता. तसेच पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजरही केलं होतं. पण दरम्यान काही सुनावण्या झाल्यावर आरोपी कालेकर याला कोर्टानं जामीन मंजूर केला होता. जामिनावर सुटका होताच मधुसूदन कालेकर हा पोलीस आणि कोर्टाच्या हातावर तुरी देत गायब झाला. कोर्टात सुनावणीसाठी तारीख पे तारीख सुरू होती. मात्र कालेकर हा एकाही तारखेला हजर राहिला नाही. त्यामुळे अखेरीस कोर्टानं त्याला फरार घोषित केलं. आरोपी राहत असलेली लालबागमधील हाजी कासम चाळही एव्हाना तुटल्यानं त्याला शोधायचा कुठं हा प्रश्न निर्माण झाला. या दरम्यान आरोपी कालेकर हा सांताक्रूज, गोरेगाव, माहीम, लालबाग, बदलापूर असं वास्तव्याचं ठिकाण बदलत राहिला. त्या काळात मोबाईलही नसल्यानं नंबर ट्रेस करून त्याचा शोध घेण्याचा पर्यायही पोलिसांकडे नव्हता. पुढे तो कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामधील दापोलीजवळील एका गावात जाऊन स्थायिक झाल्यानं त्याचा शोध घेणं आणखीनच कठीण होऊन बसला.
तपासात काहीच प्रगती नसल्यानं आणि आरोपीबाबत काहीच पुरावा सापडत नसल्यानं या प्रकरणाची फाईल धूळ खाऊ लागली. या दरम्यान बरीच वर्ष तपास प्रलंबित असल्यानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या गुन्ह्याचा तपास करून आरोपीला पकडण्याचे आदेश दिले. त्यामुळे या प्रकरणाची फाईल पुन्हा उघडली गेली. तसेच पोलिसांनी पुन्हा तपास सुरू केला. मागील सहा महिन्यांपासून पोलीस आरोपी चंद्रशेखर कालेकर याचा शोध घेत होते. याच दरम्यान चंद्रशेखर कालेकर याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेण्यास सुरुवात केली. तसेच पोलिसांनी निवडणूक आयोगाचं पोर्टल आणि आरटीओ विभागाच्या पोर्टलवर चंद्रशेखर मधुकर कालेकर नाव शोधलं. त्यामधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केवळ एकच चंद्रशेखर मधुकर कालेकर नावाचा मतदार असल्याची माहिती पोलिसांना निवडणूक आयोगाच्या पोर्टलवरून मिळाली. तसेच चंद्रशेखर कालेकर ही व्यक्ती रत्नागिरीमधील दापोली इथं राहणारी असल्याची माहिती समोर आली. मात्र या व्यक्तीचा पत्ता सापडत नव्हता. अखेर या प्रकरणाचा तपास करत असलेल्या मुंबई पोलिसांनी दापोली पोलीस ठाण्यात जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तिथे कागदपत्र चाळली असता येथे चंद्रशेखर मधुकर कालेकर नावाच्या एका व्यक्तीवर दोन हजार पंधरा साली एक गुन्हा दाखल झालेला असल्याची माहिती मिळाली. तसेच मधुसूदन कालेकर याचा वाहन चालक परवाना देखील मिळाला. तसेच त्या परवान्यावर त्याचा फोटो देखील होता. त्यानंतर पोलिसांनी या फोटोची कॉपी काढून हा फोटो लालबाग येथील जुन्या रहिवाशांना दाखवला. तेव्हा कालेकर याच्या समवयस्क व्यक्तींनी हा तोच चंद्रशेखर मधुकर कालेकर असल्याची पुष्टी केली. त्यामुळे पोलीस गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून ज्या चंद्रशेखर कालेकरचा शोध घेत होते तो हाच असल्याचं स्पष्ट झालं. आपण अठ्ठेचाळीस वर्षांपासून ज्या मधुसूदन कालेकर याचा शोध घेत आहोत हा तोच असल्याची खात्री पटल्यावर पोलिसांनी अजिबात वेळ न दवडता स्थानिक पोलिसांसोबत कालेकर याच्या घरी धडक दिली. सुमारे अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी केलेल्या गुन्ह्यासाठी पोलीस आपल्याला हुडकून काढतील हे कालेकर याच्या ध्यानीमनीही नव्हतं. त्यामुळे आपल्याला पोलीस पकडायला आले हे पाहून त्याला धक्काच बसला. पोलिसांनी पकडून जेव्हा त्याला गुन्ह्याबाबत माहिती दिली तेव्हा त्याला काहीच आठवेना. खरं तर चंद्रशेखर कालेकर यानं तारुण्यात असताना गुन्हा केला होता. सुरुवातीची काही वर्ष त्यानं पोलिसांना चकवा दिला. त्यानंतर त्याने मुंबई सोडली आणि कोकणात तो स्थायिक झाला होता. अठ्ठेचाळीस वर्ष उलटून गेल्यामुळे त्या घटनेचं विस्मरण झालं होतं असं पोलिसांनी सांगितलं. अखेरीस पोलिसांनी त्यानं केलेल्या गुन्ह्याची सगळी कुंडलीच त्याच्यासमोर मांडली आणि अखेर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक करून कोर्टात हजर केलं. आता या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. आता या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला शोधून काढण्यात यश मिळवलं असलं तरी अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. एवढा गंभीर गुन्हा करूनही आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देण्यात यशस्वी कसा झाला? तसेच तो दापोलीसारख्या भागात उजळ मात्यानं फिरत असताना त्याच्याबद्दल कोणालाच कसा संशय आला नाही? आता एवढ्या वर्षांनी सापडल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर अटकेची कारवाई केली असली तरी त्याच्यावरील गुन्हा सिद्ध होण्यासाठी सबळ पुरावे आहेत का? अशा प्रश्नांची उत्तरही पोलिसांना द्यावी लागणार आहेत. आता या घटनेबाबतचं तुमचं मत तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.